ए गरुडा, हे घे.
काय?
हे घे तुझी किल्ली. पार्किंगला व्यवस्थित लावले बघ.
पार्किंगला व्यवस्थित लावलाय ना? काय क्रॅश ब्रेश नाहीत ना त्याला?
नाही रे बाबा, आणि जरा उडायचं कमी कर.
हा. गरुडा रस्त्यावर नाही, आकाशातच उंच भरारी घेतोय आणि भरारी घेणार. बायको जेवण चांगलं करत्या, स्वतःला तिला माज आला एवढा की ती स्वतःला एवढी मोठी सुगरण समजत्या. तिच्यापेक्षाही मी जास्त मोठं चांगलं जेवण करू शकतोय. गरुडा म्हणतात गरुडा.
गरुडा गरुडा, ए गरुडा, अरे गरुडा,
ओ काय काय
अरे थांब. अरे गरुडा, ते शेंगा काढायचे, चल. कुठे कुठे फिरायला लागलीस सायकल घेऊन?
शेंगा काढायची कामं बंद केल्यात आपण.
हा? अरे हे काय बोलायला लागलास रे तू?
माज आलाय म्हणून समजायचं गरुडा आहे.
अरे माल आला, अरे मालक वरडायला रे बाबा, चल शेंगा काढायचे मर्दा, लवकर आवर चल.
शेंगा काढायची मला गरज नाही आहे.
हा?
गरुडा म्हणतात
अरे गरुडा, मला माहिती आहे बाबा, तू वेश करूनच तिच्या आला सगळ्या खूळ लावलायस मर्दा गावाला.
आपल्याला गरज नाही.
अरे
कुठल्या शेंगा, कुठलं शेत, कुठलं रान, कुठली बायको गेली गावाला उडत.
अरे ते बायको रे वरडल. हा मग रे जेवण जेवणाच तुझं.
दोन मोलकरणी ठेवल्या, दोन जेवण चमचमीत करून खायला गेल्या गेल्या ताट मिळते. कुठला मालक? चाल.
आईला हिच्या कोण मोलकरीण ठेवलाय रे ना? बघतोच आता हिची मोलकरीण कोण कोण ठेवलाय. दोन ठेवलाय काय?
हे काय झालं रे बाबा? अरे चुकली, हिला काय करू? अरे काय लोकांनी काय म्हणजे गरुडा लोक घाबरल्यात गरुडाच्या नावावरती, गरुडाच्या नावावर लोक घाबरल्यात. आणि हे काय नशिबाला आलं? पाणी भरा. बायकोला काय वाटतं मी काम करू शकत नाही? हा इथं काय हे, मी सगळं भरत बसलोय, मी एकटाच करायला हो. आणि कोण आहे इथं? कोण आहे इथं कोण? गरुडा म्हणतात गरुडा. अरे ही गाल्या हिला बाहेर ठेवलं पाहिजे. एक तर भुका लागल्यात, पोटाला काय नाही, आणि इथं काय कुठे गेली किती? जेवण करायला पाहिजे. हा जेवण, भुका भुका लागल्यात, गेली कुठं? जाऊ दे, करतो जेवण. तिला काय वाटतंय माझ्याशिवाय कोण नाही? करतो जेवण. काय करू काय करू काय यात? कुठे गेलं ते पीठ? खाऊ. हा पीठ पहिला जेवतो, परत पाणी, मीठ, मीठ घातलं, पडलं, पडू दे. आईला पीठ घेतलोय, परत घेतलोय पीठ, परात, पाणी, आणि काय घ्यायला लागते? काय करत होती? पाणी घालत होती की पीठ? जरा आठवतो, जरा दोन मिनिट जरा विचार करायला पाहिजे मला. हा आत्ता लक्षात आलं ती काय करत होती, कारण मी तिच्याकडे लक्ष देऊन बघितलं एक टाक. आत्ता लक्षात आलं ती पीठ घेत होती, हे पीठ घेत होती, चाळत होती, असं असं चाळत होती. किती चाळत होती? मला जर भूक लागल्या आत्तापुरतं किती होईल तेवढं होईल बास. हा आणि काय करत होती? पाणी, पाणी. अरे मिठाचं कुठं आहे? मीठ राहिलं, मिठाच कुठं आहे? हा मीठ राहिलं. आता ह्याला कसं उघडू? अरे रे रे, मीठ राहिलं, मीठ राहिलं. हा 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 पाणी किती घालू? हे काय चिकटाले सगळं? अरे काय हे हे काय? तू दे. तिला वाटतंय मी तिच्या जीवावर जगतोय. सरकारी योजना आणल्या सरकारनं. ठीक आहे, पहिला पंधराशे. अंगठी कुठे गेली यात? ही कशी करते रे? अंगठी गेली, राहू दे अंगठी इथं. पंधराशे येत होतं तेव्हा लई भाव खात होती म्हणून ही लई बोलत होती मला. आता एकवीसशे येणार म्हणून घर सोडून गेल्या. अरे गरुड्याच्या एका अंगठीची किंमत तिला काय माहिती आहे? लोक बाहेर घाबरतात असं बघितल्यावर, आणि हिला काय वाटते? ठीक आहे, बघतोच आता. हे काय झालं परंतु हे काय चिटकाले सगळं काय हे? हिला ह्याच्या कवा भांडणं मारामारी केलं तर अंगठी निघाली हातात, आणि आता हे कणिक मारताना अंगठी निघाल्या. काय हे नशिबाला आले. बघतो त्याला, करतोच तयार मी आता. ठेवतच नाही आज या पिठाला. आता आता पीठ मळून झालेलं आहे, चपाती करतो आता. आता चपाती करूया. पेटला गॅस. हा आता बघ. दोन करूया. आईला तरीच म्हणले आत्ता असं चटकाले. ती भाकऱ्या करत होती हातावर. हा भाकऱ्या करत होती, बरोबर आहे. पळपुटावर चपात्या करत होती. पळपुट कुठे गेलं? अरे हे काय झालं? पळपुट. अरे हे काय? हे हातावर पण चिटकाले. अरे काय हे? हे काय माहिती? असू दे, असू दे. अरे असं काय? हे कुठला नकाशा? काय झाली? हे काय रे बाबा? झाली गोल, चिटकाल्या गोल झाली. हे काय झालं आता इथं? हे काम झालं आता. हिला घेतो आता हातात. हे काय आहे? अरे काय आहे? जोडूया तिथं, तिथंच जोडतो. अरे हे इथं जोडतो. हे काय झालं? अरे जोडूया, जोडतो आता इथंच. एक गॅप राहिला इथला, इथं जोडतो. गोल झाली तर होऊ दे, नाही तर राहू दे. आ भाजलं. आईला.
भाजली का नाही? अरे हे इकडेच राहिले, हे इकडे राहिले. अरे हे काय झालं? हे काय झालं? गॅस बंद करा. हे इथंच राहिलं की. हे काय आहे? हे काय झालं? महाराष्ट्राचा नकाशा काय? हे महाराष्ट्राचा नकाशा तयार झाला? चायला दोन तास लागलं चपाती करायला, दोन तास. हे काय खऱ्याचं नव्ह. बायकांची कामं बायकांनीच केली पाहिजेत. आता आहे की नाही, काय करू मी आता? आता एक काम करतो, मुख्यमंत्र्यालाच फोन लावतो. त्याशिवाय काय होणार नाही. गरुडा म्हणजे कोण आहे मुख्यमंत्र्याला पण कळत म्हणजे. फोन कुठं आहे? फोन कुठं आहे गरुडाचा फोन? चार्जिंग करा.
हा
हॅलो मुख्यमंत्री साहेब.
हा बोला, कोण बोलते?
हा गरुडा बोलतोय.
हा नमस्कार, बोला.
कुठं आहे साहेब तुम्ही?
हॅलो, गरुडा म्हणजे ते केजीएफ मधला गरुडा काय?
हा बोला. हॅलो साहेब, त्यानं माझंच लुक चोरलाय हो. त्याचं नाव माझ्यामुळेच झालंय.
अहो ते आता तुम्ही का त्याचा विषय काय सांगायला काय?
अहो त्याचा विषय नाही हो साहेब, माझी अडचण काय, तुम्ही ती लाडकी बहीण काय योजना काय केलाय की नाही, त्याच्यामुळं माझ्या घरात किती त्रास व्हायला हे तुम्हाला माहिती आहे का साहेब?
हा मग बोला. अहो
आज प्रत्येकाच्या घरची कंडिशन झाली आहे ही.
अहो चांग अहो उलट चांगलं करून दिलंय ना मी आपल्या बहिणीला.
अहो तुम्ही चांगलं केलाय, तुम्ही प्रत्येक माणूस असं तुम्हाला फोन लावून बोलत नाही.
मग
मी बोलावले साहेब, माझ्या काय अडचण आहे ते तुम्हाला काय सांगू साहेब?
अहो हे काय पहिल्यांदा मला असा फोन आलाय की लाडकी बहिणीबद्दल.
अहो माणूस धाडस करत नाही बोलायला.
अहो हे अहो चांगलंच झालंय ना, लाडकी बहिणीचे पैसे यायलात म्हणलं
अहो चांगलं झालंय, तुमचं चांगलं झालंय हो, त्यांना चांगलं झालंय, पण माझं वाटोळ झालंय. अहो साहेब तुमचं बरोबर आहे, पण इथं माझी काय वाट लागायला तुम्हाला कळते काय? इथं घरात आल्यावर पाणी भरा, स्वयंपाक करा, भांडी घासा, धुणं धुवा, असं चालू आहे माझ्या माग.
म्हणजे काय मला समजलं नाही तुम्ही काय बोलायलाय.
अहो तुमच्या लाडक्या बहिणीचं पंधराशेमुळं ती बायको मला वाटेल तसं बोलायला, तिला वाटायला काय ती जग जिंकल्या आणि ती उठ सूट ती पंधराशे मिळाली की चालल्या माहेरला. अहो साहेब एवढं तर कळालं तुम्हाला. आता तर तुम्ही एकवीसशेची योजना आणला साहेब, एकवीसशे. आता तर ती माहेरच जाऊन बसल्या, ये म्हटलं तरी येईना झाल्या, एवढा मिजाज चढलाय तिला. अहो काय करू साहेब? मग आता तुम्हीच सांगा ह्याचं काय सोल्युशन काढणार आहे तुम्ही? ही योजना बंद करताय का काय करताय तुम्हीच बोला आता मला साहेब.
अहो अहो लाडक्या बहिण्या करोडो येतील, रस्त्यावर, माहित आहे काय? आणि तुम्ही तर बंद करायला उठलाय, उलटच सगळं चांगलं केलंय मी ना.
अहो लाडक्या बहिण्या केल्या तसं लाडका जावाई, लाडका दीर, लाडका भाऊजी, लाडका भाऊ असलं काहीतरी काढा की दुसरं आम्हाला पण काहीतरी मिळू दे.
अहो तुम्हाला नेमकं म्हणायचं आहे काय? एकदा म्हणताय तुम्ही लाडक्या बहिणी बंद करा, योजना बंद करा म्हणताय, आणि आता म्हणताय आता तुम्हाला त्रास काय व्हायला हे सांगा मला पहिला.
अहो साहेब, ती आजपर्यंत माझ्या जीवावर होती, आता ती लाडक्या बहिणीच्या योजनेच्या जीवावर आहे. आता माझं कसं व्हायचं साहेब? भाकऱ्या करा, भात करा, आमटी करा, चपात्या करा, काय करू काय? याचं प्रश्नाचं उत्तर द्या मला साहेब.
अहो अहो एक तर त्याच्या मायाला चांगलं केलेलं तुम्ही राहून दे सोडा, तुम्ही काय वेगळंच बोलायला लागलाय आता. ते कसं तर की नाही,
अहो साहेब, माझी विनंती आहे, जरा काहीतरी विचार करा हो.
अहो बंद करायची ही चेष्टा न हो, असं कसं बोलायलाय तुम्ही?
अहो बंद करा म्हणत नाही, पण ह्याच्यावर काहीतरी दुसरा तरी तोडगा काढा. हे मी काय करायचं आता साहेब?
अहो तोड अहो नवरा बायकोच्या तोडग्यामध्ये कसं मध्ये आम्ही काय बोलणार आहे? तुम्हीच ते सगळं संसारामध्ये कसं चालतंय काय चालतंय हेच तुम्ही बघून घ्या ना.
अहो आमचा आम्ही बघून घेतो, पण तुम्ही योजना करताना तुम्ही तरी जरा विचार करायला पाहिजे होता साहेब.
अहो चांगलंच केलंय योजना.
नाण्याच्या पण दोन बाजू असतात साहेब, तुम्ही एकच बाजू मांडून ठेवला लाडक्या बहिणीची योजना, दुसरी बाजू काय आहे?
हा बघा आता तुम्ही ते विषय जे मांडायला ते होणार नाही. हा राहून दे, ठेवा आता, मी ठेवायला फोन.
अहो साहेब जरा ऐका बघा, माझी एक इमेज आहे बाहेर, बाहेर गरुडा म्हणतात, गरुडा गरुडा लोक असं बघितल्यावर मला घाबरतात. आणि हे असं मी चपात्या आणि भाकऱ्या आणि हे आणि ते करत बसलेलं बघितल्यावर माझं खुश होईल हो, खुश काय होईल माझे लाईफ.
तर मायला कसला जोड आहे तू, कुणाला घ्या परत मला फोन लावू नका, ठेवतो मी.
अहो साहेब, साहेब हॅलो हॅलो, काय हे मुख्यमंत्री साहेब काय ठेवलाय फोन, काय कळण झाले.
नाही नाही नाही.
राहू दे, हे माझा आवडतो पहिला, राहू दे, चला या आवरूया चपात्या.
अरे गरुडा काय चाललंय?
अरे तू का आलास रे?
अरे अरे तिकडे चल ना रे.
अरे तिकडे चल. अरे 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 हा काय?
अरे मी काय सांगावले, अरे तू काय बोल बोललास एक आणि करायलास एक.
अरे ते काय तर असू दे बाबा, चल तिथं बस चल.
अरे मला सांग, अरे मला सांग ती नोकरानी कुठे आहे?
अरे हा अरे अरे ही गेली रे ती, ती इथे बाबा, इथे इथे.
नोकरानी म्हणून सांगाल ते कुठे गेल्या? अरे तूच चपाती करलास काय तोंडाला सगळं?
अरे मी कुठं काय केलोय? अरे तोंडाला काय?
अरे हुशार झालं मी बघायला लागलोय तुझं.
अरे नाही रे बाबा, मी कशाला करू चपात्या?
मग कोण करायला? अरे मगाच्या मी बघायला तुझं चपात्या करत बसले.
अरे ते मी बघाल तो काय काय झाले बघाल तरी बाबा.
अरे
अरे गरुडा आहे मी, गरुडा, लोक काय म्हणतात मला?
अरे बरोबर राहून दे, मी चाललोय बाबा. तुझं बघितलं मी, सांगितलं का नाही ते करायला लागलं.
अरे नको बाबा, सांग. अरे नको नको नको, बर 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 दोन मिनिटं बाबा, बाबा ते कोणाला बाहेर बोलू नको रे बाबा, माझी इमेज काय बाहेर गरुडाची काय इमेज आहे बाबा, हे बोलू नको कोणाला.
सांगत नाहीये बाबा, हे असली चपाती करायला लागलायस मला काय सांग काय काय बर बाबा खा बाबा, मी जातो.
अरे नाही रे बाबा, भुका लागल्यात रे बाबा, भुका लागल्यात. तुला माहिती आहे मी हॉटेलमध्ये खात नाही बाबा. अरे बाबा बघ, सांगू नको कोणाला, लक्षात ठेव, सांगू नको बाबा.
हा.
गेला आता हे कोणाला सांगणार नाही ना. काय त्याच्या आईला नशीब गरुडाचं सगळं खुश व्हायचं रे.